दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
अमेरिकेत राहत असलेल्या 104 भारतीयांना हातापायांना बेड्या घालून अपमानास्पदरित्या मायदेशी परत पाठवल्याच्या विरोधात काँग्रेस इंडिया आघाडीच्या विरोधी खासदारांनी नवी दिल्ली संसद भवन परिसरामध्ये निदर्शनं केली आणि केंद्र सरकारच्या निष्क्रियतेचा निषेध नोंदवला. भारतीयांचा अपमान झाला, भारत गप्प बसणार नाही, असे लिहिलेले बॅनर हातात घेऊन त्यांनी सरकारवर परदेशामध्ये असलेल्या भारतीय नागरिकांचं संरक्षण करण्यात अपयशी ठरल्याचा आरोप केला. काँग्रेस इंडिया आघाडीच्या खासदारांनी हद्दपारीच्या परिस्थितीबाबत तात्काळ राजनैतिक हस्तक्षेप आणि पारदर्शकता आणण्याची मागणी यावेळी केली. वाढत्या स्थलांतरित समस्यांबाबत सरकारकडून प्रतिसाद मिळत नसल्याचीही यावेळी टीका करण्यात आली.
पंजाब का अपमान नहीं सहेंगे, नहीं सहेंगे, नहीं सहेंगे. हरियाणा का अपमान नहीं सहेंगे, नहीं सहेंगे, नहीं सहेंगे. गुजरात का अपमान नहीं सहेंगे, नहीं सहेंगे, नहीं सहेंगे. निकम्मी सरकार हाय हाय, हाय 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 हाय. बुज़दिल सरकार शेम शेम, शेम शेम शेम. निकम्मी सरकार डाऊन डाऊन, डाऊन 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 डाऊन. बुज़दिल सरकार हाय हाय, हाय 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 हाय. कमजोर सरकार शेम शेम, शेम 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 शेम. जवाब दो, जवाब दो, मोदी सरकार जवाब दो.
हिंदुस्तान का ये अपमान, हिंदुस्तान का ये अपमान.
यावेळी काँग्रेस आणि इंडिया आघाडीच्या वतीनं काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, विरोधी पक्षनेते राहुल गांधी, खासदार प्रियांका गांधी, खासदार प्रणिती शिंदे आणि इतर खासदारांच्या उपस्थितीमध्ये हे निदर्शनं आंदोलन करण्यात आलं. या निषेधात भारताच्या जागतिक स्थानाबद्दल आणि नागरिकांच्या प्रतिष्ठेबद्दलच्या चिंता व्यक्त करण्यात आल्यात. यावेळी खासदार प्रणिती शिंदे यांच्यासह सर्वच उपस्थित नेते, पदाधिकारी यांनी आक्रमक होत घोषणाबाजी केली.
Asked questions and demanded the discussion on the manner in which they were deported here in Parliament. Mr. Margaret
देश का अपमान नहीं सहेंगे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.